Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं Vishwa 24 न्यूज चॅनलमध्ये. धक्कादायक घटना, पांगळ्या कोंबड्या घेण्यास नकार दिल्याने 52 वर्षीय व्यक्तीचा खून. इंदापूर तालुक्यातील गलांडवाडी नंबर 1 येथील प्रकार. इंदापूर तालुक्यामध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या प्रमाणात वाढ होत असताना दिसत आहे. त्यातच इंदापुरात पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार घडला असून पोल्ट्री फार्ममधील लंगड्या कोंबड्या न घेतल्याच्या रागातून पोल्ट्री फार्मवरील कामगारांनी मिळून कोंबड्या नेण्यासाठी आलेल्या गाडी ड्रायव्हरचा गंभीर मारहाण करून खून केला. सदर घटनेत निखिल जाधव, विकी नलावडे दोघे राहणार गलांडवाडी नंबर 2, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, लहू शिंदे, विशाल कांबळे दोघे राहणार शिरसोडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांच्यावर इंदापूर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. सविस्तर माहिती अशी की इंदापूर तालुक्यातील गलांडवाडी नंबर 1 येथील विशाल सूर्यवंशी पोल्ट्री फार्मवरती रियाज चुन्नूमिया जागीरदार वय 52 राहणार सय्यदनगर लेन नंबर 26 1 नूर मस्जिदजवळ हडपसर, तालुका हवेली, जिल्हा पुणे हे कोंबड्या गाडीत भरून घेऊन जाण्यासाठी आले होते. त्या ठिकाणी कोंबड्या भरत असताना पोल्ट्री फार्मवरील कामगारांना लंगड्या कोंबड्या गाडीत भरण्यासाठी आणू नका, त्या कंपनीमध्ये घेतल्या जात नाहीत असे रियाज चुन्नूमिया जागीरदार म्हणाले. लंगड्या कोंबड्या आणू नका म्हटल्यानंतर विशाल सूर्यवंशी पोल्ट्री फार्मवरील कामगार निखिल जाधव, विकी ननावरे, लहू शिंदे व विशाल कांबळे यांनी रियाज चुन्नूमिया जागीरदार यांना हाताने तोंडावर व डोक्यामध्ये बेदम मारहाण करून शिवीगाळ केली. या झालेल्या मारहाणीमध्ये रियाज चुन्नूमिया जागीरदार यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने ते जाग्यावरती बेशुद्ध पडले. त्यांना तात्काळ बारामती येथे उपचारासाठी नेले व तेथून ससून हॉस्पिटल पुणे येथे उपचारासाठी नेत असतानाच त्यांचा मृत्यू झाला आहे. या घटनेतील मारहाण केलेल्या 3 आरोपींना इंदापूर पोलिसांनी अटक केली असून एक हा आरोपी अद्याप फरार आहे. पुढील तपास इंदापूर पोलीस करत आहे. मात्र एखाद्या लंगड्या कोंबडीसाठी एखाद्या व्यक्तीचा जीव घेणे ही अत्यंत गंभीर व धक्कादायक घटना घडली आहे. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे, व्हॉइस रेकॉर्डिंग आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.